हा प्रकार जो बदलापूरमध्ये घडला हा खऱ्या अर्थाने आम्ही सगळेजण त्याचा पहिल्यांदा निषेध करतो. अशा प्रकारचा प्रकार होणं हे खरं म्हणजे लांछनास्पद आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांनी कारवाई ज्या केलेले आहे, हे उद्योग केलेले आहेत, त्याच्यावर तातडीने त्याला कारवाई तर केली, त्याला अटक जरी झाला असेल पण हा फॅस्ट फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा यावा यासाठी आजच आम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सविस्तरपणे चर्चा करून या पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज यांना तातडीने तिथून हे करावं आणि त्यांची पण खातेनिहाय चौकशी करावी, जेणेकरून त्यांनी तो गुन्हा दाखल करण्यासाठी एवढा अवधी का लावला. त्याचबरोबर शाळेचा हलगर्जीपणा जो आहे त्याच्या बाबतीतसुद्धा आपण पद्धतशीरपणे चौकशी करायला लावू. आणि सगळ्यात माझ्या नागरिकांना विनंती आहे की ही घटना कोणालाही न शोभणारी आहे, निश्चित दुःखद घटना आहे. या घटनेचा आम्ही निषेध तर करतोच, पण नागरिकांनी सुद्धा संयम पाळून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. कायदा आणि सुव्यवस्था ही जर चुकीच्या दिशेने काम करत असेल तर त्यांना वठणीवर आणणं हे आपलं काम आहे आणि निश्चितपणे आम्ही त्या बाबतीमध्ये काम करू.
सर्व शाळांमध्ये.
सर्वच शाळांच्या मुख्याध्यापक, संस्था चालक यांची तातडीने बदलापूरला एक बैठक आयोजित करून त्यांनी त्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने मुलींच्या बाबतीतला जो प्रकार अशा प्रकारचा होत असेल तर त्याच्यावर काय केलं आहे याच्यावर लगेच बैठक करून शिक्षणाधिकारी, मी स्वतः, आम्ही सगळेजण एकत्र बसून त्यामध्ये नियोजन करू. म्हणजे ते किती तास लागलेत याची सविस्तरपणे चौकशी लगेच लागली जाईल आणि त्यांच्यावर कारवाई केली, हलगर्जीपणा करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल. कोणालाही मदत करण्याचा प्रश्न येणार नाही, कारण ही निषेधाची बाब आहे. सगळ्या गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये आपण आज सविस्तरपणे त्यांच्याबरोबर चर्चा करतो. नाही, खरं म्हणजे शाळा बंद करून मुलांच्या पालकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं आहे. खरं म्हणजे माझी सगळ्याच पालकांना पालकांना विनंती आहे की आपण संयमाने या याचा निषेध करूया. आपण सगळेजण सगळ्यांनी तो कोणालाच न पटणारा हा प्रकार आहे, त्यामुळं शाळा बंद ठेवणं, त्याच्यात अजून मुलींना, पालकांना आपल्या मुली शाळेमध्ये सुरक्षित आहेत का ही भीती निर्माण होईल, असला प्रकार होऊ नये यासाठी पालकांना माझं आव्हान राहील की आपण हा कायदेशीर लढा हा फास्ट ट्रॅकवर घेण्यासाठी आपण मदत करूया. ही तपास अधिकाऱ्याच्यावर जर आरोप आहेत तर मी रात्रीच आपल्या ठाण्याचे डुंबरे साहेब आयुक्त यांच्याशी मी रात्री चर्चा केली, त्यांनी पण त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्याचा मान्य केलेलं आहे.